हेच ते मंदिर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज संगमनेर आले होते त्यावेळेस घेतले याच्यावरती आई सप्तशृंगी मातेचे प्राचीन मंदिर आहे मातेचं मंदिर आहे तेच शेवाची मूर्ती संगमनेर मध्ये सुद्धा आहे या ठिकाणी दरवर्षी आश्वी नवरात्रीमध्ये खूप जोरात उत्सव होतो खूप कमी त्या ठिकाणी दर्शनाला येतात ही आईची आख्यायिका आहे की आई संत सुखी माता नवसाला पावते तसे छत्रपती शिवाजी महाराजांनाच नाही आई पावली होती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा संकरपेठमध्ये खूप दिवस वास होता त्यावेळेस संतर्पेण त्या काळ शिवखाली किल्ला होतात हो शिवारात महाराज महाराजांची पिच्छ आहे त्याच्यामध्ये हे शिवलिंग खूप प्राचीन आहे या शिवलिंगावरती महाराष्ट्राच्या आर्तेवर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या ठिकाणी आपले पुस्तक या ठिकाणी ठेवले होते व दर्शन घेतले होते खूप आणि खूप जागृत हे शिवलिंग आहे एक वेळेस आपण सुद्धा या शिवलिंगाच्या दर्शनाला अवश्य भेटत्या ओ नम शिवाय